26,34,000 लाडक्या बहिणी अपात्र, नेमकं काय झालंय जाणून घ्या सविस्तर. दोनच दिवसांपूर्वी लाडकी बहिणी योजनेतील महिलांसाठी एक दिलासादायक बातमी आली होती. सरकारनं पडताळणीची प्रक्रिया थांबवून थेट निवडणुकीपर्यंत लाभ देण्याचा मोठा निर्णय घेतला होता. मात्र आता अचानक सरकारनं घेतलेला नवा निर्णय अनेक बहिणींसाठी धक्कादायक ठरतोय. राज्य सरकारनं सुमारे 26,34,000 महिलांना अपात्र ठरवलं असून त्यांचा योजनेचा लाभ थांबवण्यात आला आहे. नेमका कारण काय? महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या सर्व महिलांची ओळख पटवण्यासाठी वेगवेगळ्या सरकारी विभागांकडून माहिती मागवण्यात आली होती. या तपासणीत अनेक धक्कादायक बाबी उघड झाल्या. काहींनी एकाच वेळी इतर योजनांचाही लाभ घेतला होता. काही कुटुंबात दोनपेक्षा जास्त सदस्यांनी लाभ घेतल्याचे दिसून आले. आश्चर्य म्हणजे काही ठिकाणी पुरुषांनीच या योजनेसाठी अर्ज केले होते. या सर्व प्रकारांमुळे जून 2025 पासून 26.34 लाख लाभार्थ्यांचा मोबदला तात्पुरता थांबवण्यात आला आहे. तरीही सरकारनं 2.25 कोटी पात्र लाडक्या बहिणींना जून महिन्याचा सन्मान निधी वेळेवर दिला आहे. म्हणजे आता अपात्र महिलांचं काय होणार? सरकारनं सांगितलंय की अपात्र ठरवणाऱ्या महिलांची जिल्हा प्रशासनाकडून पुन्हा शहानिशा केली जाईल. यामध्ये खरंच पात्र असणाऱ्या बहिणींना पुन्हा लाभ सुरू केला जाईल. आणि बनावट अर्जदारांचं काय? सरकारनं स्पष्ट केलं आहे की दिशाभूल करून चुकीने लाभ घेणाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यात लवकरच चर्चा होणार आहे. तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला का? कमेंट करा.